अमरून पाठिंबा देण्यासाठी उपस्थित आले काही आम्ही सोमवारी एवढं मोठं नियोजन केलं तुम्ही येणार आहे म्हणून पालता हजार लोक बोलवलेतील तुम्ही आत्ताच अचानक आला बरं ठीक आहे तर पण आंदोलन आधी केले तर आमच्याकडे पाहिजे घ्यायची ना काही खरंच राजकारणामधले पहिली तुम्ही व्यक्ती आहात की कोळी समाज बांधवांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी एवढा वेळ होऊन देखील एक खासदार असून त्यांनी विचार केला ना नाही की या ठिकाणी माणसं किती आहेत आंदोलन किती आहेत मी खासदार आहे मी किती लोकात जावं यांनी विचार न करता ताई तुम्ही आला त्याबद्दल खरंच मी तुमचं कोळी समाज बांधवांच्या वतीनं मनापासून स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो की एवढ्या मोठ्या मनाची खासदार कारण खरंच मी आता किती वेळ बघा अरे साधा गल्लीतल्या कार्यकर्त्याला एखाद्या पक्षाचा एखाद्या संघटनेचा अध्यक्ष म्हणतो किती लोक आहे ती अरे जिल्ह्याची विचार नाही केला जिल्ह्याची खासदार आली पण ताईला हे माहिती आहे खाली बसा गेला का खाली बसा की खाली बसा की कॅमेरावाले थोडे तुम्ही मागे तुम्ही बसा ताई तुम्ही आम्ही येणार आहे म्हणून हजार लोक सोमवारी बोलवते तर लोक ही सगळी आता सर्वेदार आहे ती व्हिडिओ व्हिडिओ काढा सगळ्या ग्रुपवर टाका पहिली खासदार आहे राजकीय पक्षाचा पहिला प्रतिनिधी आलेला आहे सगळ्या महाराष्ट्राच्या लोकांना कळलं पाहिजे या सरकारला समजलं पाहिजे गेंड्याची कातडीची ही जागी झाली पाहिजे उद्या प्रत्येक आमदारांच्या खासदारांच्या घरासमोर आंदोलन चालू होणार आहे त्यावेळेस त्याला एक प्रश्न विचारला अरे खासदार येऊ शकता तुम्ही तर आमदार जाता ताई आमची मागणी अशी आहे या ठिकाणी आपण डायरेक्ट ताई तुम्हाला सांगतो आता तुम्ही भाषण करा बोला पाठिंबा द्या परंतु कुळी समाज बांधवांच्या वतीनं आणि उपोषणकर्त्याच्या वतीनं आपल्या सोलापूर जिल्ह्याच्या खासदार प्रणितताई शिंदे यांच्याकडे माझी मागणी आहे कि आपण आपण भाषण करून पाठिंबा न देता तुमच्या खासदारकीच्या पत्रावरती मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्याला पत्र द्या तत्काळ या तुम्ही समाज बांधवांचा प्रश्न मांगी लावा आणि त्याच्यासाठी तुम्ही दिल्लीला देखील आवाज उठवा